बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Deglur. नमस्कार.
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय गुरु ब्रह्मा सद्गुरु. जय जय परब्रह्मा सद्गुरु, जय जय परब्रह्मा सद्गुरु, जय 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 परब्रह्मा सद्गुरु, जय जय गुरु महाराज गुरु, जय जय गुरु महाराज महाराज।
जय जय गुरु महाराज गुरु, जय जय गुरु ब्रह्मा सद्गुरु। जय जय परब्रह्मा सद्गुरु, जय जय परब्रह्मा सद्गुरु, जय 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 पर।
नमस्कार, मी इसाक पटेल, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज पाहू शकता खूप मोठी हस्ती आज तमलूरकर महाराज तमलूरून देगलूर पस्तर आणि याच्या पुढे सुद्धा त्यांची पदयात्रा जाणार आहे आणि त्यांच्यासोबत आज भाविक अ, श्रद्धालू खूप मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत आणि ते खूप चांगल्या पद्धतीने हे कार्य करत आहेत. आज ही अ, पदयात्रा तमलूरहून सुरुवात होऊन कुठपस्तर पोहोचणार आणि किती दिवसात पोहोचणार आहे ते सुद्धा जाणून घेऊया. आणि तमलूरचे सरपंच सुद्धा या पदयात्रेमध्ये अ, रॅलीमध्ये आहेत आणि त्यांच्यासोबत खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी श्रद्धालू महाराजांच्या सोबत सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत.
चॅनलच्या शब्दसुमनानं स्वागत करतो. तमलूर मदनूर ते कपिलाधार पायी पदयात्रा आज आरंभ झालेली आहे. आमच्या तमलूर मठाचे आराध्य दैवत शिवलिंगेश्वर देवस्थानच्या इथून ही मार्गस्थ झालेली पहिला पहिल्या दिवसाचा प्रवास आहे आणि गेल्या एकवीस वर्षापासून ही अखंड पदयात्रा चालत आलेली आहे. तमलूर मठाचे मठाधिपती सशक्त ब्रह्म एकशे आठ गुरु शिवानंद शिवाचार्य माऊली तमलूरकर यांच्या नेतृत्वाखाली एकवीस वर्ष झाले अखंड विविध जाती धर्माचे लोक या पदयात्रेमध्ये असतात. विशेष करून महाराष्ट्रामधली या संतांची भूमी आहे. देगलूर हे वैकुंठवासी संतांची भूमी असल्यामुळं देगलूर नगर परिषद दरवर्षी माऊलींचं इथं स्वागत करत असते आणि आंध्र, महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणा अशा चार राज्याच्या शिवभक्तांना सोबत घेऊन माऊली गेल्या वीस वर्षापासून ही पदयात्रा जनकल्याणासाठी जातात. विविध जाती धर्माचे लोक, विशेष करून आमच्या पदयात्रेमध्ये मुस्लिम समुदायाचे देखील भक्त माऊलीच्या सेवेमध्ये तत्पर असतात आणि सर्वांचे संकट दुःख हरण्यासाठी विविध जातीमध्ये देशाची अखंडता टिकण्यासाठी कार्तिकी शुद्ध पौर्णिमेला बीड जिल्ह्यामध्ये कपिलाधार इथे तीर्थक्षेत्र संत शिरोमणी मन्मथ माऊलीच्या चरणी साष्टांग दंडवत घालण्यासाठी आम्ही भक्त जात असतो. आमचं भाग्य आहे की माऊली गुरु शिवानंद शिवाचार्य माऊलींचं मार्गदर्शन आम्हाला तेरा दिवस मिळते. सत्तावीस तारखेला ही आरंभ झालेली पदयात्रा सहा अकरा दोन हजार बावीस रोजी तिथं आम्ही मुक्कामी जात आहोत. यानंतर मी माऊलीला माऊलीच्या चरणी साष्टांग वंदन करून Niagara channel Deglur C N C N C N या चॅनलला मार्गदर्शन करण्यासाठी माऊलीला विनंती करतो.
आपण पाहू शकता या ठिकाणी काही दिवस अगोदर सद्भावना संसदचा सुद्धा कार्यक्रम झाला होता आणि त्याच्यामध्ये सुद्धा महाराजांनी खूप चांगल्या पद्धतीचं प्रवचन केलं होतं आणि त्याच्याबद्दल मुस्लिम समाज या ठिकाणी खूप असं ऊर्जा निर्माण झाली होती त्यांची आणि महाराजांबद्दल कौतुक व्हायला सुरुवात झाली होती. आणि आज पाहू शकता अजून पदयात्रा घेऊन आले ते आणि पुढं पण जाणारी या यात्रा आहे. आणि आज त्यांना काय वाटते या यात्रेबद्दल आणि त्याच्यासोबत किती श्रद्धालू सुद्धा जाणार आहेत, ही वीस वर्षापासून चालत आलेली.
गुरुमाऊली प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही आनंदाचा उत्साहाचा यात्रा या ठिकाणी प्रारंभ या ठिकाणी झालेले आहेत. आणि यापूर्वी सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य गुरुमाऊली जवळजवळ पन्नास साठ वर्षापासून त्यांच्या पदयात्रा त्यांनी प्रारंभ केलेले आहेत आणि ज्ञान संदेश देणारे मन्मथ माऊली अंतर्भव वैभव वाढविण्याचा जो काम माऊली त्या ठिकाणी केलेले आहेत. अख्खा महाराष्ट्रामध्ये त्यांच्या जाज्वल्यमान परमरहस्य ग्रंथाच्या माध्यमातून त्यांच्या प्रसार आणि प्रचार भरपूर आपण त्या ठिकाणी पाहिलेले आहोत. त्या अनुषंगाने या तमलूरच्या मठाला आम्ही आल्यापासून आम्ही मूलतः कर्नाटकच्या असल्याकारणानं मराठीचा थोडं प्रॉब्लेम असलं तरीही सुद्धा भक्तांच्या आस्था श्रद्धा भक्ती विश्वास असल्या कारणाने आपला जो भाषा आहे त्यांना गोड वाटत आहे आणि त्या अनुषंगानं माऊलीचा आस्था घेऊन प्रतिवर्ष जाणारे सरपंच साहेब सांगितल्याप्रमाणे अनेक जातीचे धर्माचे मतभेद न मानता सर्वत्र एकत्रित होऊन आणि सेवा करणारे भक्त उभा असतात. ज्यावेळी आपण मठापासून दिंडी निघाल्यानंतर सकाळी, संध्याकाळी, दुपारी, अजून सायंकाळी या प्रकारे अनेक प्रकारचे त्याग भावनाने सेवा करणारे भक्त अनेक आहेत. त्यांच्या सेवा लाभत आहे. कुठल्याही ताण तणाव नसताना सुद्धा बिलकुल अडीअडचणीच्या काळामध्ये सुद्धा सेवेमध्ये तत्पर आहे. आणि हे सेवाभाव आपल्या सर्व राज्यांमध्ये एकमेव राज्य महाराष्ट्रामध्ये आपल्याला हे पाहायला मिळते. हे यात्रा वारकरी संप्रदाय सुद्धा मोठा संप्रदाय आहे. त्यानंतर शिवसंप्रदायाचा जो आस्था घेऊन जाणारा जो दिंडी म्हणजे मन्मथ माऊली पदयात्रा पायी पदयात्रा आहे. असाच सेवा करण्याच्या शक्ती गुरुमाऊलीचा आशीर्वाद त्यांना निरंतर लाभो. एन NCN हे चॅनलच्या माध्यमातून काही गोष्टी बोलण्याचा संधी करून दिलेली आहे आणि आम्हाला आनंद वाटला. ज्यावेळी अध्यात्माचा जो विचारधारा सांगणारे चॅनल फार कमी असतात, परंतु आज आपल्यासमोर एक मोठा संदेश देण्याचा एक शुद्ध संकल्प बाळगून आपल्यासमोर त्यांनी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचेही सुद्धा मन्मथ माऊलीचा आशीर्वाद त्यांच्यावर निरंतर लाभो.